Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज रिझल्ट लावण्यात आलेला आहे, म्हणजे 27 तारखेलाच रिझल्ट अपलोड केलेला आहे. या रिझल्टच्या संदर्भात यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महाज्योतीचा हा रिझल्ट लागलेला आहे. आतापर्यंत जे विद्यार्थी वाट बघत होते त्या वाट बघणाऱ्या विद्यार्थ्यांना आनंदाची बातमी आहे. कट ऑफ किती लागलेला आहे, कोणत्या गुणांवरती हा कट ऑफ घेण्यात आलेला आहे किंवा मार्क्स किती लागलेला आहे, NTB, OBC, SBC, NTC, NTD यांचा कट ऑफ किती लागलेला आहे, विजयचा कट ऑफ किती लागलेला आहे, या सर्व बाबी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हे सर्वात मोठी बाब आहे. यादी सुद्धा प्रसिद्ध करण्यात आली आहे. आपल्या ग्रुपला ती यादी सुद्धा आपण टाकतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही सर्वात मोठी आनंदाची बाब आहे की महाज्योतीच्या माध्यमातून जी परीक्षा घेण्यात आलेली होती, परीक्षा नाही, जी गुण आणि दहावीच्या बेसवर जे मार्क्स मागितले होते नीट JEE करिता 2025 ते 27 या 2 वर्षाकरिता पूर्व प्रशिक्षणाची नीट JEEचं जे पूर्व प्रशिक्षण होतं ते देण्याकरिता हे दहावीच्या बेसवरती ही परीक्षा नाही तर ते दहावीच्या जे गुण होते त्यावरती घेण्यात आलेलं होतं आणि या माध्यमातून जे डॉक्युमेंट बरोबर नव्हते त्या विद्यार्थ्यांना रिजेक्ट करण्यात आलेलं आहे आणि यात 3500 विद्यार्थ्यांची निवड करण्यात आलेली आहे. तर याचा कट ऑफ किती लागलेला आहे ते आपण बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या चॅनलला आपण पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे अपडेट्स असेल ते अपडेट बार्टीच्या संदर्भात, महाज्योती, टार्टी, आरटीच्या संदर्भात जे काही रिझल्ट असतील, आता ह्या रिझल्टची सुरुवात झालेली आहे, बाकी सुद्धा रिझल्ट पटापट लागणार आहेत हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. त्यामुळे सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पटकन अपडेट मिळणार आहे. तर ही जी पूर्व प्रशिक्षण होतं, हे पूर्व प्रशिक्षण दहावीच्या बेसवर नीट JEEच्या माध्यमातून जी नीट आणि JEEचं पूर्ण प्रशिक्षण दिलं जातं 2 वर्षाचं, याकरिता 3500 विद्यार्थ्यांची निवड केली गेलेली आहे. म्हणजे यात कोणते कोणते प्रवर्ग आहेत, OBC आहे, SBC आहे, NT आहे, NT A B C D आणि VJA सुद्धा आहे. या सर्व प्रवर्गातील विद्यार्थ्यांचा कट ऑफ किती लागलेला आहे ते आपण जनरलचा कट ऑफ आपण या ठिकाणी बघणार आहोत. यात महाज्योतीच्या माध्यमातून या सर्व गोष्टी करण्यात आलेल्या आहे. तर हा जो कट ऑफ आहे हा 27 तारखेला लावण्यात आला आणि ही जी यादी आहे ही पब्लिश सुद्धा करण्यात आलेली आहे महाज्योतीच्या साईडवरती. तर ओबीसीचा जो कट ऑफ आहे तो जनरलचा कट ऑफ 94 पर्सेंटेज लागलाय, 94.20 पर्सेंटेज लागले, म्हणजे पर्सेंट लागलेला आहे. ज्यांना दहावीत एवढे गुण आहेत तो कट ऑफ लागलेला आहे. असे 1444 म्हणजे 1444 विद्यार्थ्यांची निवड या ठिकाणी केलेली आहे ओबीसी विद्यार्थ्यांची जनरल. नंतर SBC जे विद्यार्थी आहेत जनरलचा कट ऑफ लागलेला आहे SBCचा 93.20 हा 620 विद्यार्थी या ठिकाणी SBC चे घेण्यात आलेले आहे. 3500 विद्यार्थ्यांमध्ये डिवाइड केलेलं आहे, हे सर्व लक्षात घ्यायचं आहे. सर्वात जास्त ओबीसीचा टक्का या ठिकाणी असणार आहे, रिझर्वेशन सुद्धा ओबीसीला जास्त आहे, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. नंतर NTB जे आहे NTB ला सुद्धा 92 NTBचा दहावीचा तो कट ऑफ आहे त्यावरती लागलेला आहे 92. नंतर विजयीचा जो कट ऑफ आहे तो 91 लागलेला आहे. नंतर NTC जो आहे, NTC चा सुद्धा कट ऑफ 93 लागलेला आहे आणि NTD चा कट ऑफ 95 हा सर्वाधिक कट ऑफ लागलेला आहे सर्वांपेक्षा. NTD 95.40 असा याचा कट ऑफ लागलेला आहे. आणि हे जे कट ऑफ आहे या कट ऑफ मध्ये जर साम्य असेल किंवा साम्य गुणांमध्ये असेल तर विद्यार्थ्यांच्या जन्मदिनांकानुसार म्हणजे डेट ऑफ बर्थ नुसार जो विद्यार्थी वयाने जास्त मोठा आहे त्या विद्यार्थ्याला त्याची निवड या ठिकाणी केली जाणार आहे. नंतर ज्या ठिकाणी दिव्यांग विद्यार्थ्यांना जागा रिक्त ठेवलेल्या होत्या किंवा दिव्यांग व्यक्तींना त्या ठिकाणी रिझर्वेशन दिलेलं आहे, परंतु दिव्यांग व्यक्ती जर नाही मिळाले तर त्या ठिकाणी ओपन जे जनरलचे जे विद्यार्थी आहेत त्या जनरलच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी घेतलं जाणार आहे, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. यानंतर विद्यार्थ्यांना टॅब सुद्धा दिलं जाणार आहे. ज्या विद्यार्थ्यांची 3500 विद्यार्थ्यांची निवड केली गेलेली आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी टॅब सुद्धा दिलं जाणार आहे आणि प्रशिक्षण सुद्धा दिलं जाणार आहे. तर आपलं नाव यादीत आहे की नाही आहे महाज्योतीच्या साईटवरून तुम्ही काढू शकता किंवा स्नेहनील्स आर्ट ऑफ टीचिंगचं जे ग्रुपमध्ये खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे या लिंकवर तुम्हाला जॉईन व्हायचं आहे. म्हणजे तुम्ही दोन्ही ग्रुपमध्ये टेलिग्रामच्या ग्रुपला किंवा व्हॉट्सअपच्या ग्रुपला तुम्ही जाऊ शकता आणि त्यामध्ये तुम्हाला ही महाज्योतीची यादी तुम्हाला दिसेल. आणि 27 तारखेला हा रिझल्ट, कालच हा रिझल्ट लागलेला आहे, 2 दिवसापूर्वी हा रिझल्ट लागलेला आहे. हे सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांना अत्यंत महत्वाची आनंदाची बातमी आहे. जे विद्यार्थी 10वी पास झालेले होते, ज्यांनी अर्ज केलेलं होतं, या सर्वांसाठी हे मोफत प्रशिक्षण आहे, ज्या माध्यमातून आपल्या सर्व विद्यार्थ्यांना याचा फायदा होणार आहे. गरीब, होतकरू, तळागाळातील वंचित या सर्व विद्यार्थ्यांना याचा फायदा होणार आहे. हे महाज्योतीचा आजचा रिझल्ट आहे. आता रिझल्टची यादी म्हणजे रिझल्ट लागण्याची प्रकार म्हणजे हे सुरू झालेला आहे. यात आनंदाची बातमी ही महत्वाची होती. पहिल्यांदा 11वी 12वी म्हणजे जे 10वीत विद्यार्थी पास झाले, जे 11वी 12वी शिकणार आहेत त्यांच्यासाठीच आहे. आणि याच्यानंतर आता पोलीस भरती असेल, MPSC असेल, JMFC असेल, MES असेल किंवा SSC असेल, हे जेवढ्या काही एक्झाम्स आहेत या एक्झामचे सर्वांचे रिझल्ट पटापट सुरू होणार आहे. 28 तारखेनंतर ह्या सर्वांना याचा श्री गणेशा सुरू झाल्यासारखं आपल्याला समजून घ्यायचं आहे. आजच्यासाठी एवढंच. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे नक्की comment बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.